समोरचा कॅमेरा पकडून, मोबाईल पकडून बोलायचा प्रयत्न केला, पण ते काही बोलते मी काही समजत नव्हतं त्यामुळे. आणि यामध्ये बघू शकता दोन अंजीर आहेत, सुकलेले अंजीर, सुके अंजीर. हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, आवाज आता ठीक होत चाललेला आहे, ठीक झाला आहे. थोडं पुढं गेल्यावर सांगते तुम्हाला आपले व्हिडिओ वगैरे आहेत ना, तर ते काय येत नव्हते वगैरे काय ते. तर चला, डेली व्हिडिओ येतील आता, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर आपले कमी होत चाललेले आहेत, तर सबस्क्राईब करा म्हणजे वाढतील आपले सबस्क्रायबर. तर चला, आज आहे गुरुवार आणि गुरुवारची पूजा वगैरे आहे, तर ती सकाळी मला करायला लेट झालं, त्यामुळं आत्ता करून घेतले. तर वाजलेत 4 वाजलेत दुपारच्या. आता टायमिंग झाले संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे येते. तर संध्याकाळी म्हटलं फ्रेश सगळं काम आवरलं, हळूहळू काय का होईना हळूहळू करू काम, मग तसंच केलं आहे मी पण. आणि आत्ता बघितलं किचन पण आत्ता माझं सगळं आवरून झालं आहे. ही तनयची कार आहे, रिमोट कार, आणि इकडं आहे तर ते हे सगळं किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि देवपूजा वगैरे आहे ना, तर ती आत्ताच मी केली आहे देवपूजा पण. ही बघा देवपूजा पण आज गुरुवारची आत्ताच केली आहे मी, कारण उशीर झाला होता, त्यामुळं म्हटलं जाऊ दे, पूजा मात्र ठेवायची नाही, गुरुवार आहे त्यामुळं. तर चला, पूजा पण झाली छान, आपली देवपूजा पण करून झाली आहे. आणि आता वाजले 4 वाजून गेलेत. बाकीची कामं आहेत ना, तर ती फरशी वगैरे हे तर ते सगळं मी क्लीन करून घेतलं आहे. तर थोडीशी भूक लागल्यागत झालं, चहाच्या टायमिंगला थोडंसं मी खातेच ड्रायफ्रूट्स, मी खाते, तनय खातो आणि त्याला वेगळं करत असते, पण त्याला थोडं का होईना नाही असं देते. मग ड्रायफ्रूट्स आहेत बघा, तर ते खाऊन घेते. आणि यामध्ये बघू शकता दोन अंजीर आहेत, सुकलेले अंजीर, सुके अंजीर, बदाम घेतलेत, काजू आणि मनुके घेतलेत. तर टरबुजाच्या वगैरे असतात ना, त्या बिया तुम्ही खाल्ल्या तरी चालतंय. हिमोग्लोबिन वगैरे आहे ना, त्यासाठी छान आहे हे, म्हणून मी खाते. आणि 4 थोडा अशक्तपणा वगैरे आहे, त्यामुळे म्हटलं हे खाऊन घ्यावं. तर चला खाऊन घेते. तर चला सगळं खाऊन झाले माझं, जसं होईल तसं मी काम हळूहळू करते. अशक्तपणा अजूनही पायाला गोळे येत आहेत, तर कारण असं होतं की घसा वगैरे पूर्ण जाम झालेला, कोरड पडली होती, त्यामुळे vlog येत नव्हते. आणि अशा आतून कणकणी वगैरे येत होती, आवाज पण बसलेला मला, म्हणजे मी काय बोलते कोणालाच काय समजत नव्हतं, इतका घसा जाम झाला होता. चेहरा सॉरी हे आहे ना आपलं शरीर, ते त्याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे पाणी भरपूर प्यायला लावलं आहे.
घसा कोरडा वगैरे पडतो आहे सारखा. आत्ता पण तुम्ही बघितलं, घसा बोलताना पण कोरडा पडतो आहे. त्यामुळे मी एक vlog शूट करायचा, म्हणजे समोरचा कॅमेरा पकडून, मोबाईल पकडून बोलायचा प्रयत्न केला, पण ते काही बोलते मी काहीच समजत नव्हतं. त्यामुळे मी गॅपच घेतला 8 दिवस. फक्त 2 आठवड्यातून मला वाटतं 2 व्हिडिओ टाकले असतील फक्त. तर मग म्हटलं पहिला आराम करूया आणि मग व्हिडिओ आहे तर डेली आपण कंटिन्यू करूया. म्हणून मी आता लवकर बरी झाली आहे. व्हिडिओ vlog येतील आपले लवकरच, पटापटापटा येतील. तनयचा पण बड्डे त्यामध्ये झाला आणि बड्डेमध्ये पण छान झालं सेलिब्रेशन. त्याचा पण लाँग व्हिडिओ काढला नाही, शॉर्टच व्हिडिओ काढला आहे, तो पण अपलोड करेन मी लवकरच. आणि छान झाला बड्डे सेलिब्रेशन त्याचं पण. जास्त जास्त मी काही करत बसले नव्हते, उगाच त्याचा त्रास आपल्यालाच होणार, त्यामुळे एकदम शॉर्टकटमध्ये आपला बड्डे वगैरे त्याचा केला आहे आणि छान झाला आहे बड्डे सेलिब्रेशन त्याचा. आणि सांगायचं म्हणजे काय नाही, आता व्हिडिओ कंटिन्यू येतील. थोडी म्हणजे एक आपली काळजी पण घेणं एका साईडनं गरजेचं आहे. थोडं वाटत होतं गॅप भरपूर पडला आहे ब्लॉगचा, पण म्हटलं नाही, आपण बरं झाल्याशिवाय मी काय व्हिडिओ टाकणार नाही. तर त्यामध्ये खूप झालं, तनयचा बड्डे वगैरे हे ते झालं, त्याला आम्ही सरप्राईज गिफ्ट पण घेतलं, त्याचा व्हिडिओ मी टाकते, तुमच्या शेअर करते 2 दिवसात शेअर करते. काय करते थोडंसं आता थोडा आराम करते, कारण घशाला कोरड पडत चालली आहे, थोडंसं खाल्लं, थोडा आराम करते. तर तनयला पण खायला भूक लागली होती त्याला, त्यामुळं त्याला पण मग नंतर आहे तर ते भेळ बनवली. मेवा असतोच माझ्याकडे, तर मेवामध्ये फरसाण मिक्स केला आणि कांदा टाकून भेळ बनवली त्याला. तर त्याला कोथिंबीर आणि टोमॅटो त्यामध्ये आवडत नाही, मग त्याच्या पद्धतीने बनवून दिली, एवढं सिम्पल आवडतं फक्त. आणि मग नंतर चहा ठेवला, सगळं झालं आणि चहा ठेवला. चहा ठेवल्यानंतर मग चहा पिला की कसं बरं वाटतं जरा. मग नंतर देवाबत्ती वगैरे आहे ना, तर ती करून घेतली. आणि चहा घेतल्यावर मी झाडू वगैरे पण मारला आहे बरं का. नंतर मग दिवाबत्ती करते मी, झाडू मारल्यानंतरच करते. तर इथे अगरबत्ती लावली आणि बाहेर आहे तर ते धूप लावते मी हॉलमध्ये नेहमी, कारण कसं आहे तिथे म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं. तिथे बसलं जरी ना आपण हॉलमध्ये तरी फ्रेश वाटतं आणि छान वाटतं. म्हणून मी हॉलमध्ये नेहमी जी धूपकांडी आहे ना तर ती लावते. हाफ एक असते अख्खे, पण हाफ लावते. आणि मच्छरांचं वगैरे म्हणजे असं काही त्रास होणार नाही त्यासाठी, आणि फ्रेश वाटतं मेन म्हणजे म्हणून. तर चला दिवाबत्ती पण झाली. नंतर आता स्वयंपाकाला लागते. तर स्वयंपाकाच्या आधी पहिली भांडी मी लावून घेते, कारण कसं आहे भांडी लावल्यावर तर तिथली जागा मोकळी होते. कधी कधी झालं उशीर गडबड झाली तर मग भांड्याचं जाळं खाली ठेवते आणि मग भांडी घेते त्यातली, जेणेकरून जे लागतील वगैरे ती भांडी तर त्यातच असतात ना, मग ते मांडली तरी परत खाली येतात, म्हणून कधी कधी जाळ्यामध्ये ठेवते. पण मग भांडी मांडूनच ठेवते मी शक्यतो. भांडी मांडून झाली की नंतर मग मी भात लावला. भात लावला की मग नंतर आहे तर ते एका साईडला भाजी टाकायची होती, पण लसूण बघितला, लसूण नव्हता. मग म्हटलं लसूण सोलून घ्यावा, जेणेकरून आत्ता पण उपयोगाला येईल आणि सकाळीसाठी पण उपयोगाला येईल त्यासाठी. मग भाताला उकळी फुटेपर्यंत मी हे लसूण सोलून घेतला आणि ही पेस्ट बनवून घेतली लसूण, खोबरं आणि कोथिंबीरची. आणि मग नंतर आहे तर ती भाजीला लागले. तर भाजीला बनवायचं होतं ते म्हणजे शेवग्या शेंगा. तर ते काका आहेत, तर त्या काकांनी त्यांच्या गावावरून शेंगा आणल्या होत्या आणि चवीला खरंच भाजी केली होती ना याची, तर चवीला अप्रतिम शेंगा गावाकडच्या लागल्या होत्या. आता मार्केटमधून आणतो त्याचं तर कसं ते चव एवढी बरोबर नसते, पण ह्या शेंगा खूप छान लागतात. इकडे माझी भाजीची तयारी चालली होती. शेवग्याच्या शेंग्याची भाजी करणार होती, तर कूट न टाकता बनवणार होती. यामध्ये मुगाची डाळ टाकायची. तर रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तुम्ही म्हणाल एवढ्या शेंगा का घेतल्यात? आमच्या तिघांना पण ह्या शेंगा आहेत ना शेवग्याच्या खूप आवडतात आणि आरोग्यासाठी पण चांगल्या असतात. तर इकडे सुरुवातीला पातेलं गरम केलं, त्यामध्ये तेल टाकलं, मोहरी टाकलं, जिरं टाकलं आणि नंतर पेस्ट टाकली लसूण खोबऱ्याची, कोथिंबीरची. काळं तिखट थोडं जास्त टाकायचं, काळं तिखट टाकून घेतलं, हलवून घेतलं चांगलं. आणि यामध्ये मी टाकणार आहे ती मुगाची डाळ. तर तुम्ही मुगाची डाळ न टाकता पण करू शकता, फक्त त्याला घट्टपणा येण्यासाठी शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पण यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर नाही करणार कुटाचा, फक्त मी मुगाच्या डाळीचा करणार आहे वापर. कारण अशी करून बघा, चवीला एक नंबर लागते ही शेवग्याची शेंग. यामध्ये कोणते मसाले पण नंतर टाकायची गरज वगैरे पडत नाही. तर डाळ टाकून घेतली मुगाची भिजवलेली आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकल्या आणि त्या सगळ्या आता चांगल्या हलवून घ्यायच्या. थोडंसं 5 मिनटं थोडंसं वाफलून द्यायचं आणि मग चांगल्या हलवून घ्यायच्या. आणि मग त्यात नंतर आवश्यकतेनुसार तुम्ही पाणी ओतायचं, जेणेकरून डाळ आणि शेवग्याची शेंग आहे ना तर ती दोन्ही पण शिजलं पाहिजे त्यासाठी. आणि म्हणून मी थोडंसं जास्त पाणी ओतलं आणि बघू शकता थोडी कन्सिस्टन्सी कशी भारी दिसते आणि कलर पण किती अप्रतिम आला आहे त्याला. मीठ टाकते चवीपुरतं आणि भाजी आहे ना तर ते आता शिजवून देते. ही आमटी आहे ना तर भाकरीसोबत सुंदर लागते. चला एका साईडला भाजी फोडणीला देस तोपर्यंत भात पण होत आला आहे. आणि हे भाताचं जे उडतं ना खाली तर त्याचा मला प्रचंड राग येतो. आता हे होस्तोपर्यंत म्हटलं आपलं सामान सगळं आहे जिथल्या तिथे ठेवून द्यावा, मसाल्याचा डबा वगैरे, चटणीची बरणी वगैरे असतं ते, जेणेकरून तिथे पसारा वगैरे होणार नाही. नंतर भाकरीला लागले, भाकरी 2 झाल्या होत्या माझ्या. आणि मग नंतर आहे तर तो कॅमेरा मी सेट केला पण ते व्हिडिओ शूट झाला नाही. मग म्हटलं ठीक आहे भाकरी आपण दाखवूया. नंतर मग भाजी पण एका साईडला तयार होत आली होती, म्हणजे शिजतच आली होती. आणि इकडे मग भाकरी एक तव्यात भाजत होती तोपर्यंत म्हटलं परात ती धुवून घ्यावी. परात मी संध्याकाळची धुवूनच ठेवते आणि सकाळी मग नंतर चपात्याला जेव्हा वापरतो त्याच्या आधी धुवून घेते. आणि मग नंतर चपात्याची कणिक वगैरे म्हणजे चपात्या वगैरे झाल्या ना की मग त्या परात घासायला घेते, असं करते. तर परात येते लगेच धुवून ठेवली तिथल्या तिथे लगेच. आणि बाकीचं जे पीठ वगैरे पडलेलं असतं ना ते पण तिथल्या तिथे लगेच पुसून घेते, जेणेकरून तिथे परत असं म्हणजे एकदम गॅस वगैरे पुसताना कचरा वगैरे होणार नाही त्यासाठी म्हणून कापडाने तिथल्या तिथं पीठ आहे ना ते लगेच पुसून घेते. दिसताना पण स्वच्छ दिसतं आणि स्वयंपाक करताना पण आपल्याला छान वाटतं. तर भाकरी आता भाजली झाली भाकरी आपली ही आणि भाजून घेते भाकरी. आता भाकरी झाली, जास्त काय सुकी भाजी मी क्वचित करते, जर कधी वरण बनवलं तर मग तिखट म्हणून सुकी भाजी बनवते, एखादी तिखट भाजी, नाहीतर मग नाही एवढी जास्त बनवत भाजी वगैरे सुकी संध्याकाळची. तर शेवग्याची शेंग होती त्यामुळे भाजी काय बनवली नाही. भाकरी पण माझ्या तयार झाल्या होत्या, एकदम खरपूस गरमागरम भाकरी होत्या. गुरुवार होता त्यामुळं आता मी काय जाणार नव्हते मंदिरामध्ये, स्वामी समर्थांच्या मठात. तनय आणि त्याचे पप्पा गेले, तोपर्यंत इकडं माझं मी आवरून घेतलं. हे झाली होती माझी शेवग्याची पण भाजी. मग नंतर त्यामध्ये टाकलं ते म्हणजे कोथिंबीर टाकली वरून आणि मस्त अशी पातळ शेवग्याची शेंग झाली. ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा, खूप भारी लागते, एकदम झणझणीत आणि चवीला तर उत्तम लागते. यामध्ये आता डाळ टाकल्यावर शेंगदाण्याचा कूट टाकायची गरज नाही. आता तनय वगैरे मंदिरात गेले तोपर्यंत मी माझं किचन आवरून घेतलं. तर छान असं बेसिन वगैरे क्लीन करून घेतलं ना, भांडे वगैरे जे डबे वगैरे टिफिन होते ते घासून घेतले, गॅस क्लीन करून घेतला. आता इकडे जेवायची तयारी करायची होती. तर हे आहे तर ते म्हणजे शेवग्याची शेंग झाले तयार. नंतर इकडं आहे तर ती भेंडी होती सकाळची, तव्यामध्ये गरम केली, एकदम अशी कडक बनवून घ्यायची, छान लागते. वरण पण थोडं शिल्लक होतं भातावर आणि इकडं भात होता आणि इकडं आहे तर ते भाकरी. नंतर हे आहे तर ते बदाम भिजत घातले. न विसरता मी संध्याकाळचे रोज बदाम भिजत घालते, आरोग्यासाठी चांगले असतात भिजवलेले बदाम. नंतर कपड्याच्या घड्या वगैरे आहेत तर त्या घालून घेतल्या, कारण आज उशीर झाला होता, सगळं जेवण वगैरे झाल्यावर कपड्याच्या घड्या वगैरे आहेत ना तर त्या घातल्या. आणि काय होतं की कपडे वाळले नव्हते, कपडे उशिरा धुतली होती, काम उशिरा आवरलं होतं म्हणून कपडे पण सुकायला वेळ झाला, नाहीतर असे मी 5-6च्या दरम्यान कपडे सुकतात लवकर धुतले की. तर चला कपड्याच्या वगैरे घड्या घालून झाल्यानंतर आता भाजीला काय करायचं सकाळचं म्हणून पाहायला गेली. तर शिमला मिरची होती, शेवगे शेंग तर काय नव्हती बनवणार कारण आत्ताच बनवली होती, डबल डबल नको. आणि पावट्याच्या शेंगा होत्या पण नको म्हटलं पावट्याच्या शेंगा, मग परत आहे 2 दिवस सुट्टी घरी, त्याचंच काहीतरी बनवायला. नंतर मग इकडं मी ठरवलं शेवटी जी शिमला मिरची आहे तर तीच बनवायची. मग झाली तयारी सकाळची, पण काय बनवायचं ठरवायची. थोडीशी पोणी बांधून घेतली, टाईम होता त्यामुळं मग चेहरा वगैरे क्लीन करून घेतला आणि मॉइश्चरायझर लावून घेतलं. मेन म्हणजे उन्हाळा पावसाळा हिवाळा असू दे, तिन्ही ऋतूमध्ये मी मॉइश्चरायझर संध्याकाळचं लावते न विसरता. इकडे तनयचा होमवर्क पण राहिला होता घ्यायचा, कारण एक कामाला उशीर झाला की सगळ्याच कामाला उशीर होतो. मग जेवण वगैरे आमचं झालं होतं, त्यामुळं म्हटलं आता ही बाकीची कामं सगळे आवरून घ्यावी. तर इकडं तनयचा होमवर्क होता, क्वेश्चन पेपर सोडवाय दिलेला घरी, तो पण सोडवायचा होता. मग तो पण सोडवून घेतला त्याच्याकडून. इकडं चाललेला त्याचा होमवर्क करायचा तोपर्यंत बाकीचा होमवर्क सगळा झाला होता. आमचं पण जेवण वगैरे सगळं झालं होतं आणि किचन वगैरे सगळं मी क्लीन करून घेतलं होतं. आणि बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ किचन सगळं झालं आहे. आता हे थोडंसं भात उरलेला का भाजी ते मी तसंच पातेलं ठेवलं. आणि मग नंतर आहे तर ते आम्ही चालायला गेलो बाहेर. रोज नेहमी आम्ही सगळे चालायला जातो, तिघं पण चालून एक राऊंड का होईना टाकून येतो राऊंड. मग आता चालवायला जातो थोडा वेळ आणि छान असं चालून आले. चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. बाय.